कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला आज अनोखा आध्यात्मिक रंग पाहायला मिळाला. जुईकर हायटस मदिना चौकात हाजी कारी बाबा यांच्या हस्ते हे कार्यालय उद्घाटित झाले. पण सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते उद्घाटनापूर्वी करण्यात आलेल्या धूप लोबानाच्या विधीने. या सुगंधी धुराने एक पवित्र आणि शांत वातावरण निर्माण केले. याचमुळे शहरात एकच चर्चा सुरू झाली आहे. हाजी कारी बाबांच्या आशीर्वादाने आता खेडच्या राजकारणात चमत्कार घडणार का? या आध्यात्मिक मार्गाबद्दल बोलताना महाविकास आघाडीचे गौस खतीब म्हणाले की, शहरात पसरवलेले दडपण आणि भीतीचे वातावरण दूर करण्यासाठी हा जाणून बुजून अवलंबलेला मार्ग आहे. या उद्घाटन कार्यक्रमाला अझीमभाई सुर्वे, राबिया जसनाईक आणि मंगेश भैरवकर यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धूप लोबानाचा सुगंध हवेतून आता विरून गेला असेल, पण त्यातून सुरू झालेली राजकीय चर्चा मात्र खेडमध्ये अजूनही तापलेली आहे. हा आध्यात्मिक मार्ग खेडच्या राजकारणात कोणते नवे समीकरण आणतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नगरपालिका निवडणुकीसाठी म्हणजे आपल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेले कोकणातले मशहूर आणि कर्नाटक असो, केरला असो, गुजरात असो, अशा ठिकाणी जे जाऊन प्रार्थना करतात लोकांच्या हितासाठी, लोकांच्या चांगल्या कामासाठी, ते आमचे दादाभाई कादरी त्यांच्या हस्ते आज आपण कार्यालयाचं उद्घाटन केलंय. आज दादा कादरी इथे यायचं एकच कारण की आज खेडमध्ये एक भीतीचं वातावरण आहे, उमेदवारांना एक भीती आहे आणि ती भीती दूर करण्यासाठी, ह्या भीतीला दूर कसं केलं जाईल त्यासाठी प्रार्थना करण्यासाठी दादा कादरी खास आपल्या खेडमध्ये आलेले आहेत. खेडला आज ही निवडणूक जी आपली आहे नगरपालिकेची ती व्यवस्थितरित्या पार पडली पाहिजे. कोणाच्या दबावाखाली काम जर कोण करत असेल तर त्याचा एक चांगल्या पद्धतीने, एक चांगल्या विचाराने आम्ही त्यांना जाऊन सांगतो की बाबा घाबरायचं काही कारण नाही, निवडणूक आहे, चांगल्या पद्धतीने होईल. हे आपलं खेड आहे, खेडची संस्कृती आहे, खेडवरती आपण सगळे प्रेम करणारे लोक आहोत. पण या खेडला जर कोण दादागिरी आणि कोण हे करत असेल ते अजिबात आम्ही सहन करणार नाही. पवित्र असं आमचं लुबान घालून आम्ही ह्या कार्यालयाचा शुभारंभ करत आहोत. आणि ह्या प्रभागामध्ये आमचे बशीरभाई आहेत, तसेच आमचे तांबे मॅडम आहेत आणि नगराध्यक्षाचे आमच्या उमेदवार कानाडे मॅडम आहेत. ह्या तीनू आम्ही नक्कीच निवडून देणार आहोत. तसेच 9 नंबर प्रभागात आमच्या शिंदे मॅडम आहेत, सुनील रामदासकर आहेत, कुमाराणीतून 8 नंबरमध्ये पण आमची लोक आहेत. तर ह्या सर्व लोकांना आम्ही निवडून द्यायचा आम्ही एक संकल्प केलेला आहे आणि महाविकास आघाडी आम्ही जोरात आम्ही काम करत आहोत.